नमस्कार, देवेंद्र फडणवीस बोलतोय. आपल्याला खूप खूप अभिनंदन आणि खरोखर अतिशय देशाचं नाव मोठं केलं आहे. तुम्ही दोन गोल्ड मेडल मिळवले आणि आम्हाला विश्वास आहे की तिसरं देखील मिळवलं. येस येस, नक्की, अगदी नक्की, ओजसच असेल शंभर टक्के. ओके, खूप शुभेच्छा. हं? हा, द्या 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 मम्मींना द्या. नमस्कार नमस्कार, तुमचे खूप अभिनंदन. चिरंजीवांनी खूप मोठं नाव केलं देशाचं. हा प्रश्नच नाही, नागपूरचं नाव किती मोठं झालं. <laughs> येस येस, आम्हाला खूप गर्व आहे आणि आता तिसरी मेडल नक्की मिळणार आहे आणि मग आम्ही जोरदार सत्कार करू त्यांचा.